मुंबईमध्ये न्यू इंडिया बँक ज्या प्रकारे लुटले गेलेले त्याच्यामध्ये सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत जनतेचा पैसा सगळे बिल्डर मेहता जैन आणि एक कदम भाजपचा आता कुठे गेले बुलवंचे पोपटलाल आता कुठे गेले एवढी मोठी बँक लुटली गेली शेकडो कोटीना आता हा मुलूंचा पोपटलाल कुठे लपलाय कुठल्या लपला बिळात लपलाय आता का बोलत नाही तो का भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी बँक लुटली म्हणून बोलत नाही गरीबांचा पैसा नाही तो सामान्यांचा पैसा नाही टॅक्सीवाल्यांचा पैसा आहे जॉर्ज फर्नांडिस यांनी स्थापन केलेली बँक आहे आता तुमच्याकडे कागदपत्र पुरावे आता ते ईदिकले का जात नाहीत आता ईदीला का सांगत नाहीत आता काय पत्रकार परिषदा घेत नाहीत आता का बुच बसला तोंडाला त्यांच्या का भाजपचे आमदार त्याच्यामध्ये अडकलेत भाजपच्या आमदारांच्या दबावाखाली कर्ज वाटप झालं बोला ना देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं पाहिजे याच्यावर काय गुन्हे दाखल करताय तुम्ही कोणाला गुन्हे दाखल करताय सगळ्या बिल्डर ज्यांना पैसे मिळाले ते सगळे भाजपशी संबंधित आहेत आणि आर एस एस संघाशी संबंधित आहेत हे अत्यंत गंभीर गोष्ट आहे त्या देशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांना एक नाही आणि सत्ता झाला नाही दुसरा नाही कोणता समान नागरिक कायदा आणताय तुम्ही